काय फोटोशूट चालू आहे.
फोटोशूट चालू आहे.
त्याला शिवाय दिल्या.
दिल्या. मग तो अकणारा माणूस आहे कुठे?
मला नाही वरला त्याला इतर लागला, काय बोललास तू? बोलतो नाही काढला बोलतो फोटो. लगे मग काना फोन कोण नाही त्याचे, फोन कोण नाही बघ.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आताच उठल्या तर सकाळचं वाजल्यान सात वाजल्यान, तर मस्त अंग धुवून झालेला, तर गरमागरम पहिले चहा पिता, खाली जायचा चहा पियाला, चहा पिता आणि पहिले आपले स्वामींचे दर्शनाला जाता. दर्शन घ्यायचा, दर्शन घेतला की लगेच दिशा जायला निघायचा. जा साडेनऊची ट्रेन आहे, सात वाजल्यान आता अर्धा तास दर्शनाला लागेल. त्याच्यामुळं आता कशी सकाळची थोडीफार गर्दी असते, आतमध्ये गेल्यावर समजा गर्दी आहे की नाही आहे. तर आता पहिली इच्छा निघता म्हणजे स्वामींचा पहिला दर्शन होऊन. आणि बघा समोरच आहे वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर समोरच आहे. जेव्हा तुम्ही इथे याल रूम बुक करला त्यांना पाहिजे आपल्या सगळा आपल्याला आता आठ वाजता निघायचं आहे, त्यांना सांगायचं बाई मी दहा वाजता रूम खाली करेन, तसा सांगायचा. हे बघा आपला गोलू भाई पण मस्त रेडी झालेला. चला जायचा बाबू, कुठे जायचा? दर्शनाला. चल दिसतं ना मंदिर सगळा खाली आहे, काहीच गर्दी नाही, सगळा म्हणजे सगळाच खाली आहे, फक्त इथून जायचा दर्शनाला. चला तर गाईज पोचलो आतमध्ये. या आतमध्ये जाऊ आता आपण. बघा गर्दी बिलकुल नाही, सकाळचे म्हणलं या कुठल्या वेळा नाही गर्दी एकदम कमी प्रमाणामध्ये, कमी म्हणजे गर्दीत नाही असा समजा. हे बघा आवरीच लाईन आहे दर्शनाला, आता आस्ते आस्ते भरण. त्याला त्याला थंडी लागते.
तरी कसला लागायला पाहिजे फोटो काढ.
चला काही दर्शन घेऊन तर झालेला. आता आलो आम्ही बाहेरच्या साईडला आलो, इथं स्वामींची मूर्ती आहे, तर इथं दर्शन घ्यावं बरं आपण.
गोलू जरा दर्शन केला
गोलू इकडे तू, गोलू इकडे पट.
आणि ये कवत याला बलत ये बघा. काही आपला दर्शन करून तर झालेला. अवघ्या पाच मिनिटामध्ये दर्शन झाला. गर्दी तर नव्हती, लवकर आल्यावर पण गर्दी नसतं का पण या गर्दी एकदम कमी असते, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पाच मिनिटामध्ये आपला दर्शन होऊन जातं. तर आता रूमवर आल्या तर इथून सगळे बॅगी इथं लगेच जायला निघतात. जायचं आपल्याला स्टेशनला. ईशा अजून अर्धा पाऊण तास पुढं लागेल, त्याच्यामुळे जरा लवकरच चालल्या. हे हे बाबा अजून वरती इथं कुठे चालली? यो आपला नाही, इकडे
क्लिप घे आता, चप्पल सर्व कर. दादा क्लिप घे आता, दादा या क्लिप घे.
घेतला रे बाबा.
हा मला बोलतो फर्स्ट फ्रॉम आहे.
अरे तो नाही, हे तो नाही, मी बी घाबरलो, मी माझ्या गाणार निघलो, समजला की बरोबर त्याला.
काय बा बाबू तुला व्यवस्थित यायला पाहिजे होतं, तू पप्पांच्या घरी जातोय.
हा मी पुढे गेलो, मी गेलो, तू माझ्या मागे तो दरवाजा का ठोकतो बा?
बोल बोल, दादा मामाने सांगितलं बोल ना.
मला तुम्ही कडी लावून ठेवू, कडी लावून ठेवू.
मग चप्पल पडली तिथे, आपली चप्पल आहे तिथे, चप्पल लाव.
चल खोल. बॅगेचा हाल बघा काय केल्या. कुठे गेली ना फार चैनी विनी मोरून टाकली आहे.
असे असे बॅग तुझीच आहे ना?
हे माझी बॅग, माझी बॅग ही इकडे भरली मी.
मग कोणची आहे?
ही या
ये याची आहे, सुनील मामाची आहे.
हा कुठला तो विक्रम ना?
विक्रम तर इकडे मुला जे
दोन्ही बॅगा टाकला, आता असंच न्यायची हिला. चला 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 चल.
नाही रे, माझी माझी बॅग आहे.
बाबा इथं.
चलो आम्ही अक्कलकोट स्टेशनला पोहोचलेलो आहोत. चला आता.
बॅगेत काय राहिलं नाही का बस रिक्षामध्ये?
नाही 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 काही नाही. माझी बॅग घेतली मी, तुझी घेतली ना?
त्या बघ.
थांब जरा स्टॅम्प टाकून दे आख्या.
हा स्नॅप टाक रे तू. चला
मारतो धंदे.
गाईज या पहिले नाश्ता करला. उतरल्या स्टेशनला तर पहिले नाश्ता करून घेताना मग बरं प्लॅटफॉर्मवर जात आहोत. तर मस्त मेंदूवड्यात गरम गरम काढायला लावलं आणि मस्त गरम गरम होत. हे साईडला मस्त आपला गोलू बसलेला, गोलू बाईनी मस्त मरलेला ताव त्यावर. या मस्त खायला या. चला या मस्त नाश्ता करून झालेला. तर आता एक एक चाय प्यावून लगेच जायला निघू इथून. आपल्या गोलूने मस्त याने ते जामच खाली, याचा सांगून फायदाच नाही, आवरा खाली आणि सहा खाल्लं.
यांनी सहा, तुम्ही तीन, मी तीन खाल्लं
मी किती खाल्लं? तीन.
सर्व खोटं आहे, सर्व खोटं आहे.
आणि मग किती
यांचा सासा खाऊन झालेले आहेत.
<laughs>
हा ना मला सांगतात. ए चटणी टाकेल डोक्यात.
या या नाकाला धार लागली बघ पहिले.
हो ना, विचार करा किती खाल्लं याने.
<laughs>
सरजले.
सर्दी झाली. या चहा पियाला या. गाईज गाईज अरे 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 ये कुठे गेली? अरे कुठे गेली? <laughs> अरे कुठे गेली? आई अरे बाबा अरे बाबा डीजे. ये बघा एक गोलू आला, एक आपला गोलू आला, एक आमचा आकाश आला, एक मी आलो. तर तो कोण आला? ए विकी, ए आमचा विकी बी आला. ये ना बिस्किट दे ना, बिस्किट कुठे? ए बिस्किट आण, बिस्किट आण. बरं आहे ना?
धरला बिरला ना बाबा, लय डेंजर दिसतात. यो लय खतरनाक हा, काही बी बोल. ये आवरे जवळ नको याव, मला भीती वाटते. आता तुम्ही चावून आले ऐकायला. दे ना ये बाबू, अरे दे ना बिस्किट दे ना.
या या
ये भांटीन ये भांटीन.
माती होणार टाकत रे
ये बाबू पळून दे इच्छा पहिले
सगळी भांडणं होतात ना,
भांडणं होती ना. हे बघा कसं सगळं चाललं मागं मागं. हा ठेव द्यावं वेगवेगळी गिरे तिथे आता सगळ्याला भांडणं नको व्हायला म्हणून.
भांडणं नको यायला.
गाईस तुम्ही काही नोटीस केला की ही जी ट्रेन आहे तिला साखलीमध्ये बांधून ठेवली इकडे बघा, त्याला टाळा मारली दिसली खाली. या ब्रेक या लवलेला आहे जेणेकरून गाडी हलावा नाही. साखलीन पण तिला बांधून ठेवलेली आहे. त्याला आमचं दोघं जण थोड्या दोन यांना दोन शब्द जरा काल लागले, कारण की ट्रेनची इथं जाऊन ते शूट करत होतं त्याच्या मुला दिल्या.
याला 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 शिवाय दिल्या.
तो अकडणारा माणूस आहे कुठं, त्याला सांगला मी नाही.
आला नाही
फोटो काढून काढून तुमचे फोटो काढतो एक दिवस, थांबा. तुमची एक्स्ट्रा काढायला लागतं आम्हाला. फोटो काढायचे का नाही?
घाबरला, त्याला इतर लागला. काय बोललास तू? बोलतो नाही काढला बोलतो फोटो. लगे मग काना फोन कोण नाही त्याचे, फोन कोण नाही बघ. तू नाही का बोलला? जाऊन द्या जाऊन द्या, काय फोन नका. हॅलो
तर काही झालेली आहे ट्रेन. तर बघा एम टू आता येईन आपल्याला आतमध्ये घुसायचा. चला चला आता आतमध्ये चला, चला लवकर. पहिला यो दुसरा, चला चला. तर काहीच बसलो आम्ही मस्त ट्रेन मध्ये. चला आता बसल्या बसल्या मस्त मजा मस्ती चालू आमची सगळ्यांची. एक ते साईडला लपलेला, बाकी एक तिकडे गेले. आमचं चौ चौघांचं सीट वेगवेगळे आले, फक्त एकच बुकिंग आहे. एखादा चोपन्नला आले, एखादा पंचेचाळीसला आले. ते गोलूजा आमचा एक नंबरला आले, म्हणून आम्ही गोलूजावला येऊन इथं बसलेलो आहोत.
कोणी एकटा पडतोय म्हणून आम्ही यायचं आलोय.
हा ना तो लढ तो लढतं लागे
तर आम्हाला पण भरपूर जाग, मामा आम्हाला यायचंय, मामा आम्हाला यायचंय
<laughs> लढत ना
असं ना बोललो, असं ना बोललो.
असं ना बोलला. हे
लढत नव्हता,
कधी
चल तिकडे चल असं बोलला नाही. मी एकटा कसं बसू? ते आहेत ना आजी आणि आजोबा.
असं बोललेलं मी एकटा समज तसं बोललेलं काय भीती वाटत
<laughs> भीती वाटते याला, म्हणून म्हणून आम्ही इथे येऊन बसल्या. बरं कोण इथं यायला तर मग आम्ही आमची जागेवर जाऊ.
पण कोणच नाही आता.
येतील ना बाबू, टाइम आहे अजून. ए तू राहतो कुठे?
कोणता?
तू
हा कल्याण
कल्याणला कुठं?
जमिनीवर
कल्याणला जमिनीवर राहतो आपण, घरात राहतो,
आपण ढगान होता ना, घरान बा ढगान ढगान.
घरात राहते का?
हा. पहिला
यो बी जाम मस्ती करता.
आता हे बघ, तू कॅमेरा लाव. हे कॅमेरा बघ, कॅमेरा हे कॅमेरा हे नाही इथं.
हे कॅमेरा आहे इथे.
हा, कॅमेरा. हे बाबा, अंडी बांडी सांडी.
<laughs>
ये नको नको, ये जनावर बघा.
पुढे होता.
हे मोबाईल कशाला घेतला? तो बाबूचा मोबाईल आहे ना, बोलला हात नको लावत जाऊ. हे घे बाबू, दादा जाऊ दे आपले.
अबे ते दादा
आता मला त्याने दिले. चला तर काही या सँडविच खायला या. मस्त सँडविच आहे.
येणार आहे
कितीला ते माहीत नाही, आपले या इटलीने घेतले. पण सँडविच मध्ये काहीच नाही आहे, फक्त दोन टमाटर लावले आणि एक काकरी लावली.
तरी इथल्या नाही घेतले बघा. ए दादा बघा की बघा,
आवरा बघा.
चार
चला काही या जेवायला या. दुपारचं वाजलं दोन वाजलं, जास्त काही जेवायला काही भेट नाही बाहेर. या बघा, या असा भेटतं व्हेज पुलाव औसा औसा चाळीस रुपयाचा. काय तर दिवस काढा दादा, इलाज नाही आहे. त्यासाठी आम्ही बी घेतले चौघाईवर चार. चला या जेवायला या.
अरे पैसे पैसे घेतले का त्याचे?
पैसे नाही दिला
जाऊ का?
दहा रुपये
इकडे दे, ही मना आणली. लोणावळा नाही, खंडाला.
खंडाळा
मग हे नंतर माझ्या मुलाचं दोन
जो बघा खंडाला आला,
खंडाळा घाट ना
खंडाला का
इथे सर
पटरीचा आवाज येतो, पटरीचा. काय दे. अरे भाई ऑनलाईन आहे ना?
ऑनलाईन आहे.
हा हा. चला तर काही पोचलो मी कोलेगाव नाक्यावर उतरले. हे गोलूनी बघा, हे असं बटन दाबून दाबून किती केलं, सतरा हजार आठशे, आता सत्तर होते. हे बघा असा बिचारा कौशा दबतो, सकाळपासून दबतोय असं असते असते. त्याने सतरा हजारावर आणले. जे दाब. चल जायचा, जा जा करा, बाय.
सोना ना.
आयला आयला घराला घराला. तर काहीच पोचलो घरा आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.